लोकसभा निवडणुकीला सांगली महाराष्ट्राच्या चर्चेचा सेंटर पॉईंट ठरला त्याला कारण ठरलं ते म्हणजे विशाल पाटलांची अपक्ष उमेदवारी महाविकास आघाडी तिकीट न मिळाल्यानं विशाल पाटलांनी शेवटी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला आणि निवडणूक जिंकली देखील शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रनाथ पाटील आणि भाजपचे माजी खासदार संजय टका पाटील यांना चिटपट करत मैदान मारलं ते विशाल पाटलांनी ठाकरेंच्या उमेदवाराचं तोडून डिपॉझिटही जप्त झालं तर भाजपच्या दोन टर्म खासदाराचा था सांगलीत दारुण पराभव झाला या निकालानं एक गोष्ट सिद्ध झाली ती म्हणजे सांगली हा काँग्रेसचा बाले किल्ला आहे आणि यापुढेही राहील लोकसभेचा हा सगळा धुरा पार, पार पडल्यानंतर आता वेळ आले ती म्हणजे विधानसभेची त्यामुळं मिरज पासून ते तासगाव कवटे महांदा पर्यंत सांगली जिल्ह्यात आमदार म्हणून जनता कुणाला कौच देते जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात विधानसभेचं गणित नेमकं कसं कसं राहील त्याच केलेलं आहे सविस्तर विश्लेषण पुस कडेगावचा काँग्रेसच्या विश्वजित कदमांचा हा अभेद्य बालकिल्ला संपूर्ण जिल्ह्याच राजकारण हलवणाऱ्या कदमांना पणुस कडेगावची जनता आरामात आमदारकीला निवडून देते पतंगराव तदनग्राम कदमांनी भक्कम मान्य केलेल्या पनुस कडेगावमध्ये आजही विश्वजित कदमांवर जनता भरभरून प्रेम करते मावळत्या विधानसभेला शिवसेनेच्या संजय विभूते यांनी विश्वजित कदमांच्या विरोधात मैदानात उतरण्याची हिंमत दाखवली पण प्रत्यक्ष निकालात विभूतेंपेक्षा नोटाला जास्त मतं मिळाल्यानं विश्वजित कदमांचा विजय वन साईड ठरला मागच्या पाच वर्षापासून भाजपचं केडर मतदारसंघात स्ट्रॉंग झालाय त्या पृथ्वीराज देशमुख संग्राम देशमुख यांची नावं चर्चेत असली तरी विश्वजित कदमांचा दोन हजार चोवीसचा गुलालही फिक्स समजला जातोय दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे इस्लामपूर विधानसभेचा इस्लामपुरात वन मॅन शो चालतो तो म्हणजे फक्त जयंत पाटलांचा एकोणीसशे नव्वद पासून तब्बल तीन दशक ते या मतदारसंघाचं निर्विवाद प्रतिनिधित्व करत आले मात्र नगरपालिकेतील राष्ट्रवादीची तीस वर्ष सत्ता भाजपनं संपुचा राहली हा पाटलांसाठी मोठाच धक्का होता त्यासोबतच अजित पवार गटाकडून ते स्वाभिमानीपर्यंत प्रत्येक पक्ष या मतदारसंघावर लक्ष ठेवू नये पण असं असलं तरी इस्लामपुरात जयंत पाटील यांचं पारड सध्या तरी जड दिस विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी इस्लामपूर संदर्भात केलेली काही सूचक वक्तव्य पाहता इथं काही बिग गेम पाहायला मिळणार का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच तिसरा मतदारसंघ येतो तो, तो म्हणजे तासगाव कौंटे महागाचा ता। आर आर पाटील यांच्या पत्नी सुमनताई पाटील या इथले विद्यमान आमदार दोन हजार एकोणीसला त्यांच्या प्रचाराची सगळी धुळा सांभाळली होती सा पासु पासु की त्यांचे चिरंजीव रोहित पाटलाचे शरद पवारांशी एकनिष्ठ राहिलेल्या या पाटील घराण्याकडून सध्या रोहित पाटील यांना उमेदवारी मिळण्याचे फुलटू चान्सेस आहेत नगरपंचायतीतील विजयापासून रोहित पाटील यांचं नेतृत्व मतदारसंघात प्रस्थापित झालंय आमदारकीसाठी त्यांनी मागील काही वर्षापासून मतदारसंघात चांगला जम बसवलाय त्यांच्या विरोधात माहिती करून संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील निवडणूक लढवण्याची शक्यता आहे त्यासाठी संजय काकाने आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केल्याचंही बोललं जात आहे अजित घोरपडे सरकार यांसारखे पारंपरिक विरोध मतदारसंघात असले तरी तासगावमध्ये यंग ब्रिगेडमध्ये आमदारकीसाठी लढत होऊन रोहित पाटील यांच्या विजयाचे चॅन्से जरा जास्तच आहेत चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे मिरजचा भाजपचे सुरेश खाडे हे इथले विद्यमान आमदार बार लाख पार असं म्हणत त्यांनी दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली आपण ठरवलं तसं झालं नसलं तरी मिरजमध्ये आमदारकीची हॅट्रिक त्यांनी मारली त्यामुळे भाजपची पाळमुळं चांगलीच घट्ट रोवली गेली मात्र प्रतिस्पर्धी लढत गेलेल्या स्वाभिमानीच्या बाळासाहेब घोंगोरे यांनी चांगली मतं घेतल्यानं येणाऱ्या विधानसभेला विरोधक इथून स्ट्रॉंग पोझिशन लाईत मुस्लिम आणि दलित समाजाची भाजपच्या विरोधात गेलेली मतं पाहता येणाऱ्या विधानसभेला मिरजची लढत अटीतटीची होण्याची शक्यता जास्त आहे पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे सांगलीचा भाजपचे सुधीर गाडगे सांगली, सांगली विधानसभेचे सा विद्यमान आमदार मागील दोन टर्म त्यांनी सांगलीवर होल्ड मिळवला असला तरी लोकसभेच्या निकालामुळं आणि त्यांच्या विरोधातील अँटीन टमबंदीचा काँग्रेसच्या उमेदवाराला फायदा मिळण्याची जास्त शक्यता आहे पृथ्वीराज पाटील जयश्री मदन पाटील यांसारख्या उमेदवारांची नावं यंदा महाविकास आघाडीकडून चर्चेत असून काँग्रेसच्या विजयाचे चान्सेस सांगली विधानसभेमध्ये वाढलेत सहावा मतदारसंघ येतो तो, तो म्हणजे शिराळा विधानसभा सांगली जिल्ह्याचा डोंगरी भाग म्हणून ओळख असणाऱ्या शिराळा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत शरद पवारगडाचे मानसिंग नाईक मतदारसंघातील कामाची पोच पावती हो यामुळं शिराळ्यात त्यांच्या नावाच्या हक्काची वोट बँक आहे डोंगरी भागात केलेलं विकास काम आणि मतदारांसाठी धावून जाणार नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे कसं पाहायला गेलं तर त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी माहितीच्या सर्वच पक्षाची तयारी आहे शिवाजी नाईक भाजपचे सत्यजी देशमुख यांच्या नावाची सध्या विधानसभेसाठी चर्चा आहे त्यामुळं मानसिंग नाईक विरुद्ध सत्यजी देशमुख असा संघर्ष शिरडात आपल्याला पाहायला मिळू शकतो सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे जत विधानसभेचा गतवर्षीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत यांनी भाजपचे आमदार विलासराव जगताप यांचा पराभव करत काँग्रेसला मतदारसंघात पुन्हा नवसंजीवनी मिळवून दिली विक्रमसिंह सावंत यांना सत्याऐंशी सा हजार एकशे चौऱ्याऐंशी मतं तर विलासराव जगताप यांना बावन्न हजार पाचशे दहा मतं मिळाली होती तसं पाहायला गेलं तर विक्रमसिंह सावंत हे विश्वजित कदम यांचे जवळचे समजले जातात त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीतही सावंतांना कदमांच्या नेटवर्कचं बळ मिळू शकतं विलासराव जगताप यांनी लोकसभेला माहितीच्या उमेदवाराच्या विरोधात उघडपणे काम केल्यामुळं त्यांना यंदा तिकीट मिळण्याची शक्यता नसल्याचं बाकी गोपीचंद पडळकर यांच्या नावाची या मतदारसंघासाठी चर्चा आहे त्यामुळे उमेदवारी मिळाल्यानंतरच इथलं चित्र क्लिअर होणार असलं तरी सध्या काँग्रेस जत मध्ये स्ट्रॉंग पोझिशनला आहे आठवा आणि शेवटचा मतदारसंघ येत होतो म्हणजे खानापूर विधानसभेचा विद्यमान आमदार अनिल बाबर यांच्या निधनानंतर हा मतदारसंघ तसा गुंतागुंतीचा राहिला शिवसेना शिंदे गटात असणारे अनिल बाबर हे आधी राष्ट्रवादीत होते खानापुरात त्यांनी केलेल्या विकास कामांमुळं त्यांच्याविषयी जनतेच्या मनात नक्कीच सहानुभूती असेल त्यामुळे त्यांचे चिरंजीव सुहास बाबर हे शिवसेना शिंदे गटाकडून सध्या विधानसभेची तयारी करताना दिसत आहे ती तर त्यांना तिकीट मिळालं तर इमोशनल फॅक्टर खानापूरच्या विधानसभेला महत्वाचा ठरू शकतो दुसरीकडे अजित पवार गडातील सदाशिवरो पाटील आणि वैभव पाटील हे निवडणुकीपूर्वी तुतारी हातात घेऊन शिंदे गडाच्या उमेदवाराला आव्हान नक्कीच देऊ शकतात तर असं आहे सांगली विधानसभेचा हा निवडणूक पुरवाढावा सद्यस्थितीला जिल्ह्यात महाविकास आघाडीची ताकद वाढली त्यात लोकसभेला भाजपच्या दोन टर्मच्या खासदाराला पाय व्हावं लागल्यानं महाविकास आघाडीला सध्या इथून अप्पर आहे हाय असंच म्हणावं लागेल